कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यात एक शांत सुंदर गाव साकोडी. हिरव्या शेतांनी नटलेलं आणि पावसाळ्यात ओलसर मातीतून दरवळणारा सुगंध सगळ्यांना भुरळ घालायचा. त्या गावात राहत होते दोन भावंड, ओंकार 21 वर्षांचा आणि त्याची 14 वर्षांची बहीण अन्वी. आई बाबा शेजारच्या गावातल्या लग्नाला गेले होते. त्या रात्री पावसाचा जोर वाढला. विजांचा कडकडाट आणि कुत्र्यांच्या भीषण भुंकण्याने वातावरण भीतीदायक झालं. ओंकार कॉलेजमधून परत आला, पण घरात अंधार होता. अन्वीने घाबरत सांगितलं, "भाऊ, मागच्या झाडीतून कोणीतरी आवाज करतोय." ओंकारने टॉर्च लावली, पण काहीच दिसलं नाही. फक्त ओलसर मातीत रक्ताचे ठिपके आणि पाऊल खुणा दिसल्या. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक मेसेज चमकला. "तुमच्या वडिलांचं भविष्य आता तुमच्या हातात आहे. पोलिसांना सांगायचं नाही." दोघांच्या अंगावर काटा आला. सकाळी गावकऱ्यांनी नदीकाठी एक मृतदेह पाहिला. चेहरा विद्रूप, पण कपड्यांवरून लोकांनी ओळखलं, तो ओंकारचा वडील होता. पोलिसांनी तपास सुरू केला, पण सगळ्यांचं लक्ष आता ओंकारकडे होतं. काहींना वाटलं ओंकार काहीतरी लपवतोय. अन्वी सतत भीतीने झोपायची नाही. रोज रात्री घराजवळ कोणाच्या तरी पावलांचा आवाज यायचा. एका रात्री अन्वीने पाहिलं, ओंकार शेतात टॉर्च घेऊन काहीतरी शोधत होता. सकाळी त्याने सांगितलं की त्याला एक पिशवी सापडली. त्यात काही पैसे, एक बंदूक आणि एक टॅग. विक्रम सारुंखे, गावातील कुख्यात गुंड. त्याने ठरवलं की ही गोष्ट पोलिसांना सांगायची. पण त्याआधीच त्याच्या मित्राचा फोन आला. "ओंकार, पळ! विक्रमचे लोक तुला शोधतायत." त्या रात्री त्यांच्या घरात घुसखोरी झाली. अन्वीच्या खोलीतून कोणीतरी पळून गेला आणि खिडकीत एक चिठ्ठी टाकून गेला. "तुम्ही जे पाहिलं आहे ते विसरा, नाहीतर पुढचा नंबर तुमचा." भीतीपेक्षा आता ओंकारच्या मनात राग होता. तो सरळ गावाच्या जुन्या कारखान्यात गेला. तिथे त्याला वडिलांच्या काही फाईल्स आणि फोटो सापडले. त्यातून समजलं की वडील बेकायदेशीर जमिनीच्या व्यवहाराचा पर्दाफाश करणार होते आणि विक्रम त्यांना थांबवण्यासाठी काहीही करायला तयार होता. ओंकारनं ती फाईल पोलिसांना देण्याचं ठरवलं, पण दुसऱ्या दिवशी त्याचं अपहरण झालं. अन्वीनं हिंमत हरवली नाही. तिनं देशमुख सरांना सांगितलं आणि पोलिसांना माहिती दिली. काही तासात पोलिसांनी एका गोडाऊनवर छापा टाकला. तिथे ओंकार बांधलेला सापडला. गोळीबार झाला. विक्रम जागीच ठार झाला. ओंकार वाचला, पण त्याचे वडील कायमचे गेले. काही महिन्यांनी चौकशी संपली. विक्रमची टोळी नष्ट झाली. ओंकार आणि अन्वी पुन्हा शांत जीवनाकडे वळले.
पण त्या रात्रीचा आवाज, विजांचा कडकडाट आणि ती भीती त्यांच्या मनात कायमची कोरली गेली. आज ओंकार पोलीस भरतीची तयारी करतोय, कारण त्याला ठरवलं आहे, ज्यांनी माझं घर उद्ध्वस्त केलं तसंच दुसऱ्याचं आयुष्य कोणी मोडू नये.